हॅलो फ्रेंड, Sarika Narwade या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर कशा आहात सगळे? मस्त मजेतच असतील. तर मी गावावरनं काय आणलेलं आहे ते तुम्हाला दाखवते मामाच्या घरून. हे बघा, ह्या शेंगा आणलेल्या आहे. याला कोणी काळे कोयरी पण ची शेंग बोलतं आणि कोणी खाच कोयरीची पण बोलतात. आणि इकडे तुरीच्या शेंगा पण आणलेल्या आहे. तर मला आज याची भाजी बनवायची, मी पहिल्यांदाच बनवत आहे, तर तुमच्यासोबत पण म्हटलं शेअर करूया. तर याला सगळ्यात अगोदर धुवून घेते ह्या शेंगांना. हे बघा, याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे, थोडंसं मीठ घालून घेते आणि अशा चोळून चोळून धुवून घेणार आहे, जेणेकरून जी घाण असेल ती सगळी निघून जाईल. इकडे नॅपकिन घेतलेला आहे आणि नॅपकिनवर पुसून घेते व्यवस्थित छान अशा, आणि त्यानंतर मग कट करून घ्यायचं आहे. तर शेंगा शिजण्यासाठी मी पातेल्यामध्ये पाणी ठेवून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता, हे बघा, हे मागचे देठ आहे, हे काढून टाकलेले आहे आणि कट करून घेतलेलं आहे. तर कट केल्यानंतर याचा कलर पण चेंज होत आहे आणि काही थोड्याशा ठेवून घेतल्या, कारण की पहिल्याच वेळेस बनवते, मला माहीत नाही कशी बनणार आहे भाजी ते. तर हे पाण्यामध्ये आता शिजायला टाकून देणार आहे. माझ्या आजीने रेसिपी सांगितलेली आहे, आता तसं बनवणार आहे, बघू आता कशी होती ते. हे बघा, इथे पाण्यात टाकून घेतलेले आहे. हे बघा, मस्त अशी उकळी आलेली आहे शेंगांना आणि एक साईडला कांदा टाकलेला आहे भाजायला. तर हा काळा मसाला करून बनवणार आहे ही भाजी. तर त्याच्यानंतर तुरीच्या शेंगा पण शिजून घेणार आहे कुकरला लावून 2-3 शिट्ट्या. तर तुम्ही पाहू शकता, मी मसाला काढून घेतलेला आहे. हे बघा, इथं खोबरं आणि तीळ आणि कांदा भाजून घेतलेला आहे, अद्रक लसूण कोथिंबीर घेतलेली आहे. एकीकडे भात लावून घेतला आणि इकडे भाजीसाठी कढई ठेवलेली आहे. ते बघा, शेंगा पण मस्त अशा शिजून झालेल्या आहे, इकडे पोळ्या पण झालेल्या आहे. तर आता मसाला करून घेते, मिक्सरमधनं फिरवून घेते आणि पुढे दाखवते मी तुम्हाला भाजी कशी बनवणार आहे ते. तर हे बघा, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि इकडे मसाला पण वाटून घेतलेला आहे मिक्सरमधनं. तर भात पण झालेला आहे एका साईडला. तर दुसरं कुकर ठेवलं आहे मी, त्याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहे. तर हे पाणी टाकलेलं आहे मी तुरीच्या शेंगा शिजवण्यासाठी. हे बघा, याच्यामध्ये तुरीच्या शेंगा टाकून घेणार आहे ह्या.
आणि त्याच्यात 4-5 चमचे असं मीठ टाकून घेणार आहे, जेणेकरून मस्त लागतं मग मीठ टाकल्यावर. आणि झाकण लावून शिजून घेणार आहे 2-3 शिट्ट्या. तिकडं तेल पण तापलेलं आहे, मसाला टाकून घेतला. हे बघा, मसाल्याला मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये लाल तिखट घालून घेणार आहे मी. आणि हा एव्हरेस्टचा गरम मसाला आहे, तर तो 1 चम्मच घालून घेते. आणि इकडे काळा मसाला आहे हा, तो पण टाकणार आहे 1 चम्मच. थोडासा वाटतोय तर टाकते अजून अर्धा चम्मच. आणि हळद. तर धन्याची पावडर संपलेली आहे, त्याच्यामुळे आता धन्याची पावडर नाही टाकत. आणि छान असा परतून घेते मसाला. तर आता ह्या मसाल्यामधनं थोडासा मसाला काढून घेणार आहे, कारण की मला थोडीशी अंड्याची भाजी बनवायची आहे यांच्यासाठी, कारण की मला एवढं माहीत नाही आता त्यांना आवडेल की नाही ही भाजी शेंगांची, त्याच्यामुळे. किती छान असं मस्त तेल सुटलेलं आहे मसाल्याला पूर्ण. तर थोडासा काढून घेते याच्यातनं मसाला. आणि शिजवलेल्या ह्या शेंगा आहे त्या टाकून घेणार आहे याच्यात. आता त्या पण मस्त अशा परतून घेते मसाल्याने. त्याच्यात थोडंसं मीठ घातलेलं होतं मी, त्यामुळे वरतून थोडंच घालणार आहे. तर तुमच्याकडे या शेंगांना काय म्हणतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता वरतून हे मसाल्याचं पाणी आहे ते टाकून घेणार आहे. थोडंसं मीठ टाकून घेत आहे, पहिले शिजताना टाकलेलं होतं त्यामुळे.
तर हे बघा, अशी भाजी तयार झालेली आहे शेंगाची आणि इकडे अंड्याची पण करून घेतलेली आहे. बघा, इकडे तुरीच्या शेंगा पण शिजून झालेल्या आहे. तर असा सगळा स्वयंपाक तयार झालेला आहे. आता जेवायला बसू. तर वैष्णवीला बरं नाही.
तर इथे तुम्ही पाहू शकता, आम्ही डॉक्टरकडे आलेलो आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.